ठाण्यातील उपवन येथील पद्मश्री सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्रात खेळाडूंना व ठाणेकर नागरिकांना सर्वोत्तम प्रशिक्षण मिळावे या उद्देशाने बॉडी विजडम या अत्याधुनिक फिटनेस सेंटरची सुरुवात करण्यात आलेली आहे. या फिटनेस सेंटरचे उद्घाटन चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक आमदार व महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नवनिर्वाचित स्थानिक नगरसेविका परिषा सरनाईक, नगरसेविका श्रीमती सुलेखा सुधाकर चव्हाण, नगरसेवक सीताराम राणे, नगरसेविका जयश्री डेव्हिड, क्रीडा अधिकारी ठाणे महानगरपालिका उपायुक्त मिनल पालांडे, बॉडी विजडम फिटनेस सेंटरचे संचालक रवीश दोबानी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तिरंदाजीसारख्या खेळात प्र- तांत्रिक प्रशिक्षणासोबतच शारीरिक फिटनेस अत्यंत महत्त्वाचा असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. बॉडी विजडम फिटनेस सेंटरच्या माध्यमातून खेळाडूंचा सर्वांगीण शारीरिक फिटनेस राखला जाईल. या सेंटरमध्ये सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर्स असून ते खेळाडूंना योग्य आणि वैज्ञानिक पद्धतीने प्रशिक्षण देणार आहेत. विशेष बाब म्हणजे या फिटनेस सेंटरमध्ये दिव्यांग बांधवांना मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. उद्याचे सर्वोत्तम खेळाडू घडवण्यासाठी हे सेंटर महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास ओवळा माजिवडा विधानसभा आमदार प्रताप सरनाईक यांनी यावेळी व्यक्त केला आहे. बॉडी विजडम फिटनेस सेंटरचे संचालक रवीश दोबानी यांच्या देखरेखीखाली व मार्गदर्शनाखाली सदर जिम सुरू राहणार आहे. हा या संपूर्ण जिमची अत्याधुनिकता व अद्ययावत उपकरणांविषयी बॉडी विजडम फिटनेस सेंटरचे संचालक रवीश दोबानी यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
रवी सर, पालांडे मॅडम यांना विनंती, कृपया. खूप सुंदर
सर, यांनी याच्यात भरपूर सहकार्य.
शरीराचं रिपेअरिंग, त्यांना ताकद देण्याचं काम ही जिम करणार आहे. महापालिकेच्या हद्दीतील सर्वप्रथम ओपन झालेली जिम.
साहेब, इकडे बघा मॅडम.
मान्यता देऊन पालांडे मॅडम.
हा, इधर.
बाळा शिंदे साहेब यांचं देखील, टीमचे अशोक सर आणि त्यांचे सर्व अशोक भानुशाली साहेब आणि विपुल पारेख सर ज्यांनी या
समोर.
आपले दामजी सामजी टीमचे जे अशोकभाई आहेत, अशोक दा अशोक भानुशाली.
या अशोक भानुशाली साहेब आणि पारेख साहेब.
प्लीज सर, तुम्ही यांचा सत्कार. खरंच टाळ्या पाहिजे यांच्यासाठी, कारण हे घडवणं फार.
एक मिनिट हा.
अ, ठाणे महापालिकेच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधी आता निवडून आलेले आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज अ, सिंधुताई सकपाळ जे अ, प्रशिक्षण केंद्र आहे त्या शेजारी अ, हे चांगलं अत्याधुनिक अ, व्यायामशाळा आता उभारली जाते, कारण ठाणं हळूहळू पुढे होत चाललेलं आहे, मोठं होत चाललेलं आहे, अत्याधुनिक होत चाललेलं आहे. आणि त्यामध्ये जर सर्वसामान्य जे ठाणेकर आहे, जे बाहेरून आलेले आहेत आणि मूळ ठाणेकर आहेत, त्यांच्या काही गरजा आहेत. अ, स्थानिक लेवलला आम्ही आमचे जी मुलं आहेत त्यांच्यासाठी छोटे छोटे जिम करत असतो. परंतु ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी सिंधुताई सकपाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन केलं, त्याच वेळेस काही लोक जनतेनं मागणी केली होती की ह्या ठिकाणी अद्ययावत अशी व्यायामशाळा असावी आणि त्या माध्यमातून मी आमचे मिनल पालांडे जे आहेत महापालिकेच्या, त्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी अशा प्रकारची जर जिम उभारता आली तर बघा. एका गोष्टीचा आनंद आहे की या कुठल्याही महापालिकेचा एकही रुपया खर्च नव्हता, ही जागा आम्हाला मिळाली. सिंधुताई सकपाळांच्या नावानं आर्चरी प्रशिक्षण केंद्र आम्ही उभारलं, त्याचाही वापर सर्वसामान्य ठाणेकर जी क्रीडाप्रेमी आहे ते घेत आहेत. परंतु आम्ही डेव्हलपरच्या माध्यमातून टी डी आरच्या स्वरूपामध्ये ही जिम आणि हा पूर्ण जो एरिया आहे तो आता डेव्हलप केलेला आहे आणि ठाणेकर जनतेला त्याचा फायदा होईल. माफक दर काहीतरी आकारणी केलेली आहे, कारण खाजगी ट्रेनरला आपण हे चालवायला देतोय, परंतु त्या माध्यमातून दिव्यांगी असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, काही महिला असू द्या, यांना सुद्धा मोफत काही कार्यक्रम उभा त्यांनी निश्चित केलेला, त्याचाही फायदा आपल्या परिसरातील सगळ्या लोकांना होणार आहे आणि त्यामुळे ह्या योजनेचा फायदा सर्वसामान्य ठाणेकरांनी आणि प्रामुख्याने प्रभाग क्रमांक पाच मधील जनतेने घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या चारही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या चारही लोकप्रतिनिधींना प्रचंड बहुमतानं निवडून दिलं, त्याबद्दलही मी माझ्या ह्या मतदारसंघातील प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव रवीश डोबानी आहे. मी बॉडी विजडम नामक जिमचा मी मालक आहे आणि आज आम्ही महापालिकेच्या सहकार्याने, प्रताप सरनाईकाच्या साहेबांच्या आशीर्वादाने हे body wisdom gym archery centre जी आपली आहे गावंडबागच्या परिसरात, तिकडे आज चालू केली आहे. ह्या जिम ह्याचा सगळ्या नागरिकांना फायदा व्हावा म्हणून आम्ही ह्याचे दर पण फार कमी ठेवले आहेत. या जिममध्ये पहिल्यांदाच पिलाटेस पिलाटेस इक्विपमेंट्स, नंतर हायरॉक्स ट्रेनिंग क्लब, नंतर sling training, kick boxing, aerial yoga हे सगळी सामग्री आम्ही एकदम कमी दरात सर्व्हिस देतो. प प्लस इकडे भरपूर अशी वस्तू आहे जे पहिल्यांदा ठाण्यात आली आहे, जसे फील्ड पॉवर आहे. हे सगळे इंग्लिश प्रीमियर लीगचे जे फुटबॉलर्स आहेत, मोठमोठे ॲथलीट्स आहेत, ते त्यांचे बॉडी कंडिशनिंगसाठी वापरतात. आम्ही हे सगळं सामग्री इकडे इन्स्टॉल करून लो लोकल पब्लिकला वापरायला आम्ही शिकवणार आहे आणि एकदम कमी दरात. प्लस तुम्ही, माझा असा आग्रह आहे की स्वतः या आणि ट्राय करा एक दोन दिवस आणि त्याचा तुम्हाला अनुभव येईल की हे ओल्ड स्कूल जिमपेक्षा कसा तुम्हाला बेनिफिट होतो. याच्याने तुम्हाला कधी पण कुठेही व्यायाम करताना इंजरी होणार नाही, कारण आमचे ट्रेनर्स पण सगळे वेल ट्रेंड आहेत. आमची टीम कम कॉम्प्रोमाइज आमची टीममध्ये फिजिओथेरपिस्ट आहेत, काउन्सिलर्स आहेत. आम्ही शारीरिक नाही पण मानसिक व्यायाम पण शिकवतो. आमच्या टीममध्ये सायकोलॉजिस्ट आहेत आणि य- आम- आमचे जे याच्यात डान्स टीचर्स पण आहेत, तर म्युझिक टीचर्स पण आहेत. तर तुम्हाला काही वाजंत्री शिकायची असेल तर ते पण आम्ही बेसिक शिकू शकतो. And this is a combination of complete mental and physical health. So I request की तुम्ही सगळे या, ट्राय करा, अनुभवा आणि स्वतःचं स्वास्थ्य चांगलं ठेवा. Thank you very much.